माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे गुरुवार आणि म्हटलं माझ्या सर्व ताईंना दाखवूया आपलं रात्रीचं रुटीन. स्वयंपाकानंतर आणि झोपण्याच्या आधीचं हे रुटीन आहे. तर आम्हाला जेवणाचे ताटं बनवले. ताटं केल्यानंतर सर्वात आधी देवांना नैवेद्य दाखवला आणि जेवायला बसलो. जेवण झालं. किचनवरचा तुम्हाला मी पसारा दाखवला, बघा किती सारा पसारा आहे. तर सर्वात आधी भांडे एक ठिकाणी गोळा करून घेतले, बेसिंग घासलं आणि सर्व काही भांडे घासून घेतले. किचन स्वच्छ घासायच्या आधी माठ भरून ठेवला. दररोज रात्री झोपायच्या आधी माठ भरून ठेवते. किचन स्वच्छ पुसून घेतला. किचन पुसून झाल्यानंतर लगेच किचन ट्रॉल्या पण पुसून घेतल्या. फ्रीज आणि डायनिंग टेबल पुसून घेतला. स्वयंपाकाच्या वेळेस आपले हात लागतात फ्रीजला. हे कोमट पाणी पितात, तर रात्रीच्या वेळेस हे ना बाटली भरून ठेवते पाण्याची, म्हणजे सकाळी त्यांना प्यायला. बेसिंग घासायला कोरडी निरमा वापरते, म्हणजे बेसिंग तेलकट राहत नाही. किचन झाडून काढला, गॅसचं बटन बंद केला, तर दरवाजा उघडाच ठेवते, तिथं गॅस टाकी असल्यामुळं. दारं, खिडक्या, लाईटी बंद केल्या, फक्त किचनची एक खिडकी उघडी ठेवते. तर कसं वाटलं माझं रात्रीचं रुटीन?